चला मंडळी, आपल्याला जायचं होतं आज संभाजीनगरला घर पसारा घेऊन आणि आपण आलो इथं पसारा भरणं चालू आहे. तर चला आता मी चाललो आहे संभाजीनगरला पसारा घेऊन. आणि हे पहा आता मी पोहोचलो राजूरमंदी. हे पहा राजूरचा नजारा, शिवछत्रपती महाराजांचा पुतळा इथं किती खतरनाक आहे पहा हे पुतळा आता पुढचा. आणि तर चला आता मी आलोय राजूरमधून पुढं निघलो, रस्त्याला लागलो राजूरच्या बाहेर. हे पहा आता फुलंब्री, फुलंब्री सिल्लोड रस्ता आहे ह्यो. फुलंब्री सिल्लोड रस्ता. वातावरण पहा किती बेकार झालेलं इकडं, मोकार वातावरण झालं. पाऊस येतो काय कानू. तर आता मी पोहोचणार आहे फुलंब्रीमध्ये काही टायमामध्ये. हे पहा हे फुलंब्रीचा नजारा, एकच नंबर नजारा झाला बाई, मोकाट विषय झाला फुलंब्रीचा. पाय पावसाचं वातावरण किती झालं इथं फुलंब्री.
आता मी निघलोय फुलंब्रीमधून बाहेर.
आणि मी पोहोचलो होता पार्टीच्या दारामध्ये. हे पहा इथं चालू आहे आपली गाडी खाली करणं. ही पार्टी उतरू राहिली पसारा. आता हे पसारा उतरणं झाल्यावर मला जायचं आहे इथून घरी वापिस काळेगावला, कारण काय नाही वातावरण लय खराब झालं, मोकार पाणी येतो काय करणं. एवढं आभाळ आणि ते आलं ना, काय सांगावं, मग एकट्याची फाटू राहिली हातभर. तर हे पहा आता इथून चाललो मी वापिस घराकडं काळेगावला. पहा वातावरण किती बेकार झालं आहे.